लाडकी बहीण योजना आणि खूप महत्त्वाची एक अपडेट येत आहे पुढे. खुशखबरच ही आहे, खुशखबर म्हणलं तरी कमी पडेल एवढ्या महत्त्वाची अपडेट आलेली आहे. मला तुमच्यापेक्षा जास्त आनंद याचा झाला, कारण की ह्या अपडेटला आपण लावून धरलं होतं आणि ज्यावेळेस आपण एखाद्या मुद्द्याला लावून धरतो तर त्याला यश येणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. फक्त आपण इथे ती बाजू किंवा तो मुद्दा मांडणं तेवढा महत्त्वाचा नाही, तर त्याला यश आलं पाहिजे आणि तेच आत्ता घडलेलं आहे. प्रचंड लाभार्थ्यांसाठी ज्यांनी लाखो लाडक्या बहिणींनी आपल्या या चॅनलच्या भरोशावर त्यांची केवायसी टाळली होती करणं, किंवा त्यांनी भरोसा ठेवला होता की काहीतरी सर्चच्याद्वारे आम्हाला अपडेट येईल, आणि ही खरं जे श्रेय आहे हे जात आहे राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांना, आपल्या सर्वांच्या लाडक्या मंत्री आदितीताई तटकरे यांना. कारण त्याचं कारण सांगतो आहे की आपण जो मुद्दा मांडला होता की ताई एकदा माहिती द्या की जर एखाद्या लाडक्या बहिणीला पती किंवा वडील किंवा दोन्ही नसेल तर कशा पद्धतीने केवायसी करायची आहे. सकाळी पण मी तो मुद्दा मांडला होता आणि त्याच्या अगोदर पण मी मांडलं होतं तुम्हाला की कशा पद्धतीने तोडगा निघू शकतो, आणि त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला वेबसाईटमध्ये बदल केला जाऊ शकतो. आणि हे फार म्हणजे माझ्या मते मी 2 महिने अगोदरच बनलेलं आहे, तुम्ही जाऊन चेक करा. आणि सेम तसंच स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी माहिती दिलेली आहे की त्या वेबसाईटमध्ये बदल करून ज्या लाडक्या बहिणींची केवायसी होत नाही दुसऱ्या आधार नंबरसाठी, दुसरा आधार नंबर म्हणजे कुणाचा, पतीचा किंवा वडिलांचा. आता पती आणि वडील नसेल तर अशा लाडक्या बहिणींसाठीच खुशखबर आलेली आहे. खुशखबर ही आहे की त्यांच्यासाठी वेबसाईटमध्ये सुधारणा केल्या जात आहेत आणि त्यानंतर मग त्यांना जो आहे पर्यायी व्यवस्था, म्हणजे समजा उदाहरणासाठी एखाद्या लाडक्या बहिणीचा घटस्फोट झाला असेल तर घटस्फोट झाल्याचं प्रमाणपत्र, एखाद्या लाडक्या बहिणीचा जर का त्यांच्या पतीचा जर का मृत्यू झाला असेल किंवा लाडक्या बहिणींच्या एखादी लाडकी बहीण आहे तिच्या वडिलांचा मृत्यू झाला असेल तर मृत्यूपत्र, अशी काहीतरी पर्यायी व्यवस्था वेबसाईटवर अपलोड करण्याच्या संदर्भात पुढे जे आहे गोष्टी घडणार आहेत आणि त्यावर मी सविस्तर तुम्हाला बोलणारच आहे. त्याबद्दल अतिशय महत्त्वाचे कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत सर्व माहिती देणार आहे. पण तुर्तास ही जी माहिती आहे स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्र्यांनी दिलेली आहे, आपल्या लाडक्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी, त्यामुळे ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. यामधून लाखो लाडक्या बहिणींना आज किमान असं होईल की ठीक आहे, फायनली थोड्या उशिरा का होईना पण सर जसे म्हणले त्याप्रमाणे झालेलं आहे. मी तुम्हाला खूप वेळेसपासून म्हणलेलं आहे की अपडेट येईल, अपडेट येईल, थोडी वाट पहा आणि नक्कीच त्याप्रमाणे झालेलं आहे. फायनली अपडेट आलेली आहे, या मुद्द्याचं समाधान झालेलं आहे. म्हणजे जर तुमच्याकडे दुसरा आधार नंबरचा प्रॉब्लेम असेल, पती किंवा वडील किंवा दोन्हीपैकी कोणीही उपलब्ध नसेल सध्या दुर्दैवाने, तरी देखील काळजी करायची गरज नाही. आता तुम्ही म्हणाल की मग कुणाचा आधार नंबर द्यायचा आपण?
तर त्यासाठी आपल्याला डॉक्युमेंट्स लागणार आहेत. काही कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे मी सविस्तर व्हिडिओमध्ये तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काही चिंता करू नका, कारण जशी जशी माझ्याकडे माहिती येणार तशी तशी तुम्हाला माहिती देणार आहे. पण स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलं आहे की त्यांनी सांगितलं की कुणाचाही लाभ आम्ही बंद पडू देणार नाही. पात्र असतील तर अशा लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाही म्हणून आम्ही त्यांची केवायसी थांबवणार का? नाही, तर त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटमध्ये सुधारणा करणार. म्हणजे लाडकी बहीण योजनेची जी केवायसीची वेबसाईट चालू आहे त्यामध्ये सुधारणा करणार आणि तिथे तुम्हाला जर आधार नंबर नाही तर त्याच्याऐवजी पर्यायी कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायला सांगितलं जाणार. म्हणजे तुम्हाला आधार नंबर लागणार का पती किंवा वडिलांचा? नाही लागणार. पण कुणासाठी सांगतोय मी? ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील यांचा आधार नंबर उपलब्ध नाही, ज्यांच्याकडे आहे अशा सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे तुम्ही केवायसी करून घ्या, विनाकारण तुम्ही त्याच्यामध्ये वेळ घालू नका. पण चांगली बाब जसं मी सांगितलं त्याप्रमाणे घडलेलं आहे. मी सांगितलं वेबसाईटमध्ये प्लगइन व्यवस्थित इन्स्टॉल करायला लागतात. आता मी टेक्निकल बाबीमध्ये जात नाही. त्यानंतर ते वेगवेगळे ऑप्शन तिथे क्रिएट होत असतात आणि त्यानंतरच मग तुम्हाला जे आहे फायनली तशा प्रकारे कागदपत्रे अपलोड करण्याचा ऑप्शन वेबसाईटवर दिसतो. मग त्यासाठी बदल करणं लागेल. एकदा संपूर्ण वेबसाईटवर जेवढे पात्र लाभार्थी आहेत ज्यांच्याकडे दुसरा आधार नंबर आहे तर त्यांची केवायसी झाल्याच्या नंतर मग तसा पर्यायी व्यवस्था आणणे सोपं जातं सरकारला, आणि तेच केलेलं आहे. आणि त्याच आधारावर मी सांगत होतो की आज ना उद्या खुशखबर मिळणार आहे. पण आपण जो मुद्दा लावला होता फायनली त्या मुद्द्याचं आज मी असं म्हणेल की त्याला यश मिळालं आणि फायनली चांगली खुशखबर लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवता आली. आणि याचं श्रेय परत सांगतोय राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांना पूर्णसह जात आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल बघा, आज ही बऱ्याचशा लाडक्या बहिणींना एकदम त्यांना निश्चिंत झाले असते की आता टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण की त्यांचा मुद्दा थोडक्यात सुटलेला आहे, 100% मुद्दा सुटलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. कोणती कागदपत्रे लागणार सविस्तर व्हिडिओमध्ये बोलणार आहे, काही काळजी करू नका. धन्यवाद.